पाणी टंचाईचे प्रस्ताव 7 दिवसाच्या आत मंजूर करा, आमदार अर्जुनराव खोतकर आणि आमदार उढाण यांच्या प्रशासनाला सूचना. जालना तालुक्याच्या पाणी टंचाईच्या अनुषंगाने सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा परिषदेच्या सभागृहात पाणी टंचाई आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी आमदार अर्जुनराव खोतकर आणि आमदार हिकमत उढाण यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान पाणी टंचाईचा आढावा बैठकीत जलजीवन मिशनचे वाभाडे निघाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान पाणी टंचाईचे प्रस्ताव तात्काळ सादर करून त्याला 7 दिवसाच्या आत मंजूर करण्याचे आदेश आमदार अर्जुनराव खोतकर आणि आमदार हिकमत उढाण यांनी दिले. यावेळी ग्रामसेवकांनी जलजीवन मिशनची कामे करणाऱ्या ठेकेदारांनी केलेल्या मनमानीचा पाढाच बैठकीतून वाचून दाखवला. त्यामुळे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी दिनांक 21, 22 आणि 23 तारखेला जलजीवन मिशनच्या कामाची स्वतंत्र आढावा बैठक घेण्याची सूचना केली. तर बोगस कामे खपवून घेणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. जलजीवनची कामे न करता ग्रामसेवक, सरपंच यांना विश्वासात न घेता मनमानी करून हवे तिथे विहीर खोदून शासनाच्या पैशाचा चुराडा केला जात आहे. शिवाय विहीर खोदताना अगोदर ट्रायल बोर मारणे आवश्यक असतानाही ते न मारता थेट विहिरी खोदण्यात आल्या. त्यामुळे अनेक विहिरी या कोरड्याच आहेत. त्यामुळे जलजीवन मिशन योजना फेल ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनमानी कामे करणाऱ्यावर कारवाईचा बडगा उभारला जाण्याची शक्यता आहे. जालना, बदनापूर आणि घनसावंगीसाठी सुमारे 3000 कोटीची योजना सुरू होणार असून त्यासाठीची तत्वता मान्यता मिळाली असल्याची माहिती आमदार अर्जुनराव खोतकर यांनी दिली. महाराष्ट्र शासनाने गाळमुक्त धरण योजना अस्तित्वात आणली असून या योजनेचे काम नाम फाउंडेशनला देण्यात आले आहे. त्यामुळे गाव तलाव, पाझर तलाव, साठवण तलाव यासह नद्यांचा गाळ मुक्तीसाठी प्रस्ताव तात्काळ सादर करण्याच्या सूचनाही आमदार अर्जुनराव खोतकर यांनी यावेळी दिल्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख पंडितराव भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, सह संपर्क प्रमुख फेरोज लाला तांबोळी, संतोष मोहिते, पांडुरंग डोंगरे, उद्धव मिरकड, गणेश मोहिते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुधाकर वाढेकर, माजी पंचायत समिती सदस्य जनार्दन शेवाळे, सरपंच संतोष ठेंगडे, तहसीलदार छाया पवार, गटविकास अधिकारी संदीप पवार, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता, वरिष्ठ भूवैज्ञानिक यांच्यासह सरपंच आणि कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या आढावा बैठकीचे सूत्रसंचालन जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे विभागीय अध्यक्ष तथा ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण पवार यांनी केले, तर प्रास्ताविक गटविकास अधिकारी संदीप पवार यांनी केले.
सुरू केली, किती पूर्ण झाली, देयकं किती उचलली, किती बाकी आहे, याची माहिती कार्यकारी अभियंत्याने आम्हाला देणं गरजेचं आहे. कामाच्या टेंडर क्लॉजनुसार कामाचा दर्जा तपासला का? प्रमाणित प्रयोगशाळेकडून रिपोर्ट घेतलेत का? घेतलेल्या क्वालिटी कंट्रोल रिपोर्ट खरे आहेत का, का बोगस आहेत, तपासावेत. एकदा आपण तपासतो आणि तेच तेच पुढं लावतो. रिपोर्ट काही गुत्तेदाराकडे बोगस लावले असे आमच्या निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये आपण काळजी घेऊन त्या संदर्भात आम्हाला सांगा. कंत्राटदाराने कामाची गुणवत्ता राखली नसल्यास तक्रारी सरपंचांनी आमच्याकडे केलेल्या आहेत. बरीच कामे अपूर्ण असताना जास्तीचे बिले उचलल्याचे समजते. आताही काही सरपंच बोलले, ही माहिती आपण ताबडतोब द्या. विहिरीचे स्पॉट निवडताना भूजलने विहिरीचा स्पॉट फिजिबल आहे का फिजिबल नसताना आहे असा रिपोर्ट द्यावा.